नमस्कार मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलची अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर शेवटचा जो व्हिडिओ आपण बघितलेला होता तो होता सरल स्टुडंट पोर्टलवर जी महत्त्वाची सुविधा आलेली आहे, पोर्टल जे अपडेट झालेलं आहे त्याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये जाणून घेतली होती. आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच जणांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, मोबाईलवरून जेव्हा आपण स्टुडंट पोर्टल ओपन करत आहोत तेव्हा मेनू बार जो असतो, मेन मेनू जे असतात ते पट्टी दिसत नाही आहे किंवा मेनू जो बार आहे तो दिसत नाही आहे. तर ही जी समस्या मित्रांनो खूप जणांना आलेली आहे आणि याचं सोल्युशन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. मोबाईलवर मेनू बार दिसत नाही तर आपल्याला एक सेटिंग करावी लागणार आहे. अगदी छोटीशी सेटिंग असणार आहे, काही बदल करावे लागणार आहे. तर ते कोणते बदल असणार आहे, काय सेटिंग करायची याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. सर्वात अगोदर मी आपल्या चॅनलवरचा तो व्हिडिओ जो आहे, आपण शेवट शेवटचा व्हिडिओ जो बघितलेला होता सरळ स्टुडंट पोर्टलचा, तो आपल्याला दाखवणार आहे. त्याचं त्यामध्ये जे काही कॉमेंट्स आलेले होते ते सर्व आपल्याला दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, कॉमेंट्स आलेले होते की मोबाईलवरून मेनू ऑप्शन येण्यासाठी काय करावे सांगावे, don't showing menu bar, अशा पद्धतीचे बरेचसे जेवढे काही कॉमेंट्स आहेत त्यापैकी बरेचसे कॉमेंट्स जे होते त्याच मुद्द्याबद्दल होते. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येत होता मोबाईलवरून आपण बहुतेक कामं आपल्या स्टुडंट पोर्टलचे किंवा इतर पोर्टलचे करत आहोत आणि मोबाईलवर स्टुडंट पोर्टल हे जे अपडेट झालेलं आहे त्यामध्ये आता मेनू बार दिसत नव्हता. तर मित्रांनो, त्यासाठी नेमकं आपल्याला काय करावं लागणार आहे ते मी आपल्याला सविस्तर सांगणार आहे. फक्त आपल्याला व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता बघायचा आहे आणि आपलं जे काम आहे ते अगदी सहजपणे होणार आहे. मेनू बार जो आहे तो आपल्याला दिसणार आहे आणि आपल्याला काय करायचं आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता मी दुसऱ्या एका मोबाईलवरून इथे लॉग इन करून घेणार आहे स्टुडंट पोर्टलला आणि तिथे आपल्याला संपूर्ण ते जे प्रॉब्लेम येत आहे ते दाखवणार आहे. तर बघा, माझ्या मोबाईलवर कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे. आता दुसऱ्या मोबाईलवरून मी ते ओपन करून घेणार आहे आणि तिथे आपल्याला मेनू बार दिसणार आहे का ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीपासूनच आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. तर बघा, जर आपण स्टुडंट पोर्टल मोबाईलवर ओपन करताना जर ते डेस्कटॉप साईटमध्ये नसेल तर ते अगोदर आपल्याला डेस्कटॉप साईट करून घ्यायचं आहे. डेस्कटॉप साईट करण्यासाठी काय करायचं आपल्याला माहितच आहे. उजव्या कोपऱ्यामध्ये जे तीन टिंब असणार आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यावर क्लिक केल्यानंतर बघा आपल्या समोर काही ऑप्शन येणार आहे. तिथे डेस्कटॉप साईटचं एक ऑप्शन असणार आहे, तिथे एक चौकोन असणार आहे, त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली जी साईट आहे ती डेस्कटॉप साईटमध्ये ओपन होणार आहे आणि ते आपल्याला कम्प्युटर सारखं दिसणार आहे. तर बघा, आता डेस्कटॉप साईटमध्ये आपण आपल्या शाळेचा I D password टाकून तिथे लॉग इन करायचं आहे स्टुडंट पोर्टलला. तर बघा, मी आता एक शाळा इथे लॉग इन करून घेणार आहे आणि लॉग इन केल्यानंतर आपल्याला तो जो मेनू बार आहे तो दिसतो का नाही तर ते बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, आता मी इथे एक शाळा लॉग इन करून घेतलेली आहे, परंतु इथे नवीन पद्धतीचा जो इंटरफेस आहे स्टुडंट पोर्टलवरचा तो आलेला आहे, आलेख जो असतो तो आलेला आहे, परंतु तिथे मेनू बारची जी पट्टी असणार आहे मित्रांनो ते दिसत नाही आहे. तर हा जो प्रॉब्लेम आहे मित्रांनो बऱ्याच जणांना येत आहे. तर बघा, आता याचं सोल्युशन काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण इथे मोबाईल तिथे टीम टिंब्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला तिथे एक असेंबिलिटी म्हणून ऑप्शन मिळणार आहे. त्यामध्ये आपल्याला झूमचं एक ऑप्शन मिळणार आहे, ते आपण झूम करून बघणार आहोत. परंतु इथे बघा, झूम शंभर टक्के नव्वद टक्के केलं तरी ते येत नाही आहे. आता बघा, आपण परत एकदा रिफ्रेश करून बघत आहोत तरी पण ते झालेलं नाही आहे. तर परत आपण सेटिंग मध्ये जाणार आहे आणि इथे बघा मित्रांनो, आपल्याला इथे बरेचसे ऑप्शन मिळणार आहेत. त्यामध्ये एक बघा फाइंड पेज म्हणून आहे, तिथे आपण मेनू लिहून जर सर्च केलं तसं सुद्धा ते येत येत नाही आहे, तरी पण आपण ट्राय करून बघणार आहोत. तर बघा, तिथे मेनू लिहिलं मी आणि सर्च केलं तरी पण ते येत नाही आहे तिथे. तर मित्रांनो, हा जो प्रॉब्लेम आहे बऱ्याच जणांना येत आहे. तर आता आपण याला आपलं जे क्रोम आहे ते अपडेट आहे का नाही ते सुद्धा चेक करून घेणार आहोत. तर बघा, मी आता आपल्या प्ले स्टोअर मध्ये जाणार आहे आणि तिथून आपलं हे जे ऍप आहे क्रोम, याला आपण अपडेट आहे की नाही तर ते चेक करून, जर अपडेट नसेल तर त्याला अपडेट करून घेणार आहोत. हे सुद्धा खूप महत्वाचं असणार आहे मित्रांनो. तर बघा, आता मी प्ले स्टोअर मध्ये आलेलो आहोत. इथे आता जे ऍप आहे ते अपडेट करण्यासाठी इथे जवळपास एकोणसाठ ऍप जे आहे ते अपडेटसाठी आलेले आहे. तर त्या लिस्टमध्ये कदाचित हे क्रोम असेल. तर बघा, अपडेट पेंडिंग म्हणून हे ऍप आलेले आहे. तर यावर आता क्लिक केल्यानंतर इथे जे अपडेट करायचे ऍप आहे ते सर्व आपल्याला दिसणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला माहितीच असेल. तर बघा, यामध्ये आपल्याला क्रोमचं दिसत आहे ऑप्शन, म्हणजे क्रोमचं ऍप दिसत आहे, ते अपडेट मागत आहे. तर याला मी अगोदर मित्रांनो आता अपडेट करून घेणार आहे. अपडेट केल्यानंतर मित्रांनो आपल्या समोर काही नवीन ऑप्शन येणार आहे या क्रोम मध्ये आणि आपलं काम लगेचच होणार आहे. तर बघा, आता मी हे अगोदर अपडेट करतो आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते मी आपल्याला सांगणार आहे. अत्यंत महत्वाची स्टेप असणार आहे मित्रांनो ही, आणि ही केल्यानंतर आपल्याला जे आपली प्रॉब्लेम जो आहे आपला स्टुडंट पोर्टलवरचा तो निघणार आहे. तर बघा, आता गुगल क्रोम जे आहे ते आपण अपडेट करत आहोत, अपडेट झालेलं आहे ते. आता आपण परत गुगल क्रोम मध्ये जाणार आहोत. तर बघा इथून आपलं अपडेट करण्याचं काम झालेलं आहे. इथून आपण बॅक जाणार आहोत. पुन्हा गुगल क्रोमवर मी गेलेलो आहोत. तर बघा आता हे अपडेट झाल्यानंतर अशा पद्धतीचं आलेलं आहे. तर या याला आपण आता सुरू करणार आहोत. तर बघा नेक्स्ट करतो, गो it करून घेतो मी. आणि हे जे लॉग इन केलेलं होतं अगोदरच ते तसंच दिसत आहे, इथे काहीच बदल दिसत नाही. रिफ्रेश केलं तरी याला एकदा आपण लॉग आउट करून घेणार आहोत इथून. तर बघा हे मी बंद करून घेतलं. आता परत आपण याला परत एकदा लॉग इन करून घेणार आहोत. तर बघा आता मी गुगल क्रोम नव्याने सुरू करणार आहे तिथे पूर्ण बंद करून, आणि त्यानंतर आपण तिथे स्टुडंट पोर्टल सर्च करून घेणार आहोत. तर बघा आता आपण संपूर्ण हे अपडेट केल्यानंतर याला ओपन करत आहोत मित्रांनो. आणि आता हे ओपन झालेलं आहे. इथे आपण स्टुडंट पोर्टल सर्च करून तिथे लॉग इन करून घेणार आहोत. तर बघा स्टुडंट पोर्टलची साईट आलेली आहे. इथून आता आपण याला लॉग इन करून घेणार आहोत आपल्या शाळेचा I D password टाकून. तर मी आता ते लॉग इन करून घेतो आणि लॉग इन केल्यानंतर बघा एक छोटीशी स्टेप असणार आहे, ते झाल्याबरोबर आपलं काम होणार आहे. तर आता इथे I D password मी टाकून घेतलेला आहे आणि आता लॉग इनच्या बटनवर क्लिक करून घेणार आहे मी. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर बघा तसाच इंटरफेस आलेला आहे. अजूनपर्यंत तिथे पट्टी जी आहे मेनूची, मेनू बार आलेला नाही आहे. तर आता बघा ते जे तीन टिंबे आहे त्यावर आपण क्लिक करणार आहोत आणि त्यामध्ये बघा खाली सेटिंगचं जे ऑप्शन आहे त्यामध्ये आपण जाणार आहोत मित्रांनो. सुरुवातीला सेटिंगमध्ये गेल्यानंतर असेंबिलिटी जे आहे तिथे ऑप्शन त्यामध्ये जाणार आहोत. आणि इथे बघा जे झूमचं ऑप्शन आहे यामध्ये आपल्याला एक नवीन ऑप्शन आलेला आहे मित्रांनो. तर ते आपण इथून ऑन करून घेणार आहोत. खाली जे तीन ऑप्शन आहे ते दोन आपण ऑफ करून पहिलं जे ऑप्शन आहे ते ऑन करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला तिथे आपल्याला ते झूमचं ऑप्शन मिळणार आहे. तर बघा याला मी ऑन केलं. इथून जे झूमचे पर्सेंट आहे ते आपण कमी जास्त करून घ्यायचे आहे. शंभर असेल तर नव्वद करून घ्या, त्याला पंच्याण्णव केलं तरी चालेल, नव्वद केलं तरी चालणार आहे ते. आणि हे जे ऑप्शन आहे मित्रांनो पहिलं यामधलं, याला ऑन करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर आपण परत बॅक जाणार आहोत. आता आता बघा मी इथून बॅक जाणार आहे आणि तिथे बघा आपल्याला रिफ्रेश केल्याबरोबर लाल पट्टी तिथे आलेली आहे मेनूची. तर मित्रांनो बघा अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला आता इथे तीन टिंब्यावर क्लिक केल्याबरोबर झूमचं सुद्धा ऑप्शन इथेच मिळणार आहे आपल्याला आणि इथूनच आपल्याला ते झूम करता सुद्धा येणार आहे. तर असेंबिलिटी मध्ये जाऊन आपल्याला ते झूमचं ऑप्शन ऑन करायचं आहे आणि तिथे आपल्याला ते झूमचं ऑप्शन येणार आहे. त्याला झूमचे जे पर्सेंट आहे ते थोडे कमी करून घ्यायचे आहे. तर शंभर असेल तर त्याला पंच्याण्णव किंवा नव्वद करा, ते आपली झूमची पट्टी घेऊन जाणार तिथे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने हे आलेलं आहे. जर बघा मी आता ते झूमचं पर्सेंट वाढवलं तर ते मेनू पट्टी जात आहे, परंतु कमी केल्याबरोबर ती येत आहे. पंच्याण्णव ते नव्वदच्या दरम्यान ठेवला तरी ते येणार आहे अगदी सहजपणे. बघा तिथे येत आहे, जात आहे, कमी जास्त करत आहोत तर मी. तर आपल्याला फक्त एवढं काम करायचं आहे मित्रांनो, आपलं जर गुगल क्रोम अपडेट नसेल तर त्याला अपडेट करून घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये झूमची जे सेटिंग आहे त्यामध्ये ते पर्सेंट कमी करून घ्या आणि लगेचच आपल्या मोबाईलवर आपल्याला स्टुडंट पोर्टलमध्ये तो मेनू बार दिसणार आहे. तर अत्यंत महत्वाची ही सेटिंग असणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला करता येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना बऱ्याच जणांना हा जो प्रॉब्लेम येत आहे या प्रॉब्लेमचं सोल्युशन अगदी सहजपणे आपण अशा पद्धतीने करून घेणार आहोत. तर जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल, मी आपल्याला बाय प्रूफ सर्व गोष्टी इथे दाखवलेल्या आहे. जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर हे आपल्याला लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.